तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या किंवा तिखट घाऱ्यासुद्धा म्हणू शकता. तर त्यासाठी इथं मी लाल भोपळा उकडून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर बाउलमध्ये एका एक कप मैदा आणि दीड कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे रवा टाकलेला आहे. त्याच्यानंतर भोपळ्याची साली काढून ह्याच्यात भोपळा टाकायचा आहे. तुम्ही किसवूनसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. तर एक दोन चमचे तीळ, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा धने जिरे पूड हे सर्व मसाले टाकायचे आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता बरं का, बारीक करून. त्याच्यानंतर ओली कोथिंबीर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सर्व टाकून झालं की भोपळा व्यवस्थित कुस्करून घ्यायचा आहे पिठामध्ये आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तेल लावून पीठ दहा पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि काही लिंबू आकाराचे गोळे करून गव्हाची कणिक लावून या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि कडकडीत गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. पाहू शकता छान टम्म फुगलेल्या आहेत, चवीला सुद्धा भन्नाट लागतात. नक्की ट्राय करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.